नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक ब्रेकिंग न्यूज आहे, पंजाबराव डख यांचा अंदाज आहे या तारखेला महाराष्ट्रात होणार धो धो पाऊस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये कोणत्या तारखेपासून धो धो पावसाला सुरुवात होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या तारखेला महाराष्ट्रात होणार धो धो पाऊस, पंजाबराव डख यांचा अंदाज. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Monsoon enter Maharashtra. सध्या राज्यातील वातावरणात सातत्याने बदल म्हणजे क्लायमेट चेंजेस होत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. कुठे उन्हाचा तडाखा जाणवत आहे तर कुठं अवकाळी पावसांचा जोर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यावर्षी देशात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं IMD वर्तवलाय. दरम्यान हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी महाराष्ट्रात यावर्षी कधी पाऊस येईल पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. या वर्षीचा पावसाळा कसा असेल पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. याबाबतची माहिती त्यांनी सांगितलेला आहे. पहा पुढे, यावर्षी कसा असेल पाऊस. मागील वर्षी राज्यात पावसाचे प्रमाण अल्प राहिले, याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. त्यामुळे यावर्षी नेमका कसा पाऊस राहील असा सवाल उपस्थित या ठिकाणी केला जातोय. गेल्या वर्षी आपल्याला माहीत आहे की एल निनो सक्रिय झालेला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला होता. परंतु यावर्षी एल निनोची स्थिती जी आहे ती एल निनोची स्थिती या आठवड्यामध्ये संपुष्टात आली आहे. येणाऱ्या 3 ते 5 आठवड्यांमध्ये ला निनाची स्थिती या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये यावर्षी चांगला पाऊस अपेक्षित आहे. पहा पुढे, दुपारपर्यंत तापमानात वाढ व दुपारनंतर वादळाची स्थिती. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यात चक्रीवादळाच्या अभिसरणाची स्थिती निर्माण झाली आहे. दुपारपर्यंत तापमानात वाढ जाणवेल असंही सांगण्यात आलंय. या स्थितीमुळे वातावरणातील आर्द्रता वाढू शकते. वातावरणातील या बदलामुळे शहरातील काही भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अशातच भारतीय हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं आगमन दक्षिण निकोबार बेटावर आणि दक्षिण अंदमान सागरात झाल्याचं सांगितलंय. याशिवाय मान्सून मालदीव, कोमोरिन भाग आणि बंगालच्या खाडीच्या दक्षिणेकडील भागात झाल्याचं सांगितलेलं आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी दुपारपर्यंत जे तापमान आहे ते तापमानात वाढ आणि दुपारनंतर वादळाची स्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि यंदाच्या वर्षी पाऊस कसा पडणार आहे व कसा असेल याचा अंदाज आपल्याला पंजाबराव डख यांनी सांगितलेल्या तारखेनुसार आपल्या महाराष्ट्रात धो धो पाऊस पडणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.